आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीर इथं सुरू असलेली अमरनाथ यात्रा बालटाल आणि पहलगाम मार्गावर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. खराब हवामानाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीच्या उपाययोजनेसाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं. गेल्या 14 दिवसात काल संध्याकाळपर्यंत सुमारे 2.5 लाख यात्रेकरूंनी अमरनाथ गुहेचं दर्शन घेतलंय. राज्यातील काही शाळांकडून विद्यार्थ्यांना गणवेश, वह्या, पाठ्यपुस्तकं आणि शालेय साहित्य ठराविक दुकानातून किंवा विक्रेत्याकडून खरेदी करण्यास भाग पाडलं जात असल्याच्या तक्रारी येत आहे. या पार्श्वभूमीवर शालेय साहित्य खरेदीबाबत लवकरच नियमावली तयार करण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. कोणत्याही शाळेला विशिष्ट दुकानातूनच साहित्य खरेदी करण्यास पालकांना सक्ती करता येणार नाही. अशी सक्ती असल्यास तक्रार मिळाल्यावर संबंधित संस्थेविरुद्ध चौकशी करून कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले. डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात उपस्थित राहणं बंधनकारक असून त्यांच्या निवासाची व्यवस्था करण्यात येणार आहे, असं सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज विधानसभेत सांगितलं. ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर उपस्थित नसतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले. दरपत्रक न लावणाऱ्या तसंच इतर नियम न पाळणाऱ्या 334 खासगी रुग्णालयांवर बंदी घातल्याची माहिती आबिटकर यांनी दिली. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये विज्ञान आणि नाविन्यता उपक्रम केंद्र सुरू होतील, अशी घोषणा माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली. राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगामार्फत वर्ष 2015 पासून राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये विज्ञान आणि नाविन्यता उपक्रम केंद्र सुरू आहे. येत्या 5 वर्षांमध्ये इतरही जिल्ह्यांमध्ये अशी केंद्र सुरू होतील. तसंच राज्यात 28 नवीन टेक्नॉलॉजी लॅब उघडणार असल्याचं शेलार यांनी सांगितलं. सध्या वारणानगर, प्रवरानगर, अमरावती, सातारा, बारामती, देवरुख अशा 6 ठिकाणी अशी केंद्र सुरू आहे. त्यातून विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, वैज्ञानिक प्रयोग, रोबोटिक्स, 3D printing, coding या क्षेत्रांचा परिचय करून दिला जातो. चंद्रपूर महानगरपालिकेच्या शाळा आणि विविध कार्यालयीन इमारतींसह एकूण 45 इमारतींच्या रूफटॉप सोलार प्रकल्प यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यात आले आहे. विद्युत विभागाच्या पुढाकारानं ही प्रणाली सुरू करण्यात आली असून 399 किलोवॅट क्षमतेच्या सौर प्रकल्पांद्वारे महापालिका वीज खर्चात लक्षणीय बचत होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.